Mudkhed तालुक्यातील निवघा ग्रामस्थांनी 20,000 चपाती ठेच्याची शिदोरी थेट आझाद मैदानावर पाठवल्याने मराठा आंदोलकांना 600 किलोमीटरवरून मायेचा निवाला मिळाला असून मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात पुन्हा एकदा निवघावासियांचे योगदान अधोरेखित झाले आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे मुंबई येथील आझाद मैदानावर दिनांक 29 ऑगस्टपासून उपोषण सुरू असल्याने महाराष्ट्रभरातून गाववस्ती वाडीवरून लाखो मराठा आंदोलक पोहोचलेले आहेत. परंतु मराठ्यांची अलोट गर्दी पाहून मराठ्यांची कोंडी व्हावी आणि आंदोलन मोडीत निघावं म्हणून परिसरातील सर्व हॉटेल्स खानावळी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला होता. त्यानंतर महाराष्ट्रभरातून मुंबईत रसद पाठवणे सुरू झाले. नांदेड जिल्ह्यातील निवघावासियांच्या प्रत्येक घरातून 25 ते 30 चपाती तयार करून मारुती मंदिराच्या पारावर जवळपास 20,000 चपातीची रीघ लावण्यात आली. मुंबईतील आपत्कालीन परिस्थिती पाहता निवघा येथील ग्रामस्थांनी एकत्र येऊन बैठक बोलावली. प्रत्येक घरातून 20 ते 30 चपाती मुंबईकडे पाठवण्यात येणार आहे असा संदेश गावातील तरुणांनी प्रत्येक घरी दिला. त्याद्वारे गावच्या मारुती मंदिरात दिनांक 29 ऑगस्ट रोजी सायंकाळपर्यंत 20,000 रोज चपाती एकत्रित करण्यात आली. त्यासाठी आवश्यक असणारा ठेचा बनवण्यात आला. ही रसद रात्रीच्या राज्यराणी एक्सप्रेसने मुंबईला पाठवण्यात आली. आझाद मैदानावरील तळ ठोकून असलेले भगवान पवार, ओम पवार इतर सहकाऱ्यांकडून गावाकडून आलेली मायेची शिदोरी आंदोलकांना वाटण्यात पुढाकार आला. निवघ्यासारखी रसद आता राज्यातील अनेक जिल्ह्यातून येत असल्याची माहिती भगवान पवार यांनी आझाद मैदानातून दिली आहे. त्यामुळे हक्काची भाकरी मिळाल्याचा आनंद आंदोलकांमध्ये दिसून आला. राज्यराणी एक्सप्रेसमधून 20,000 चपाती ठेच्याची शिदोरी घेऊन विजय पवार, राजेश पवार, साईप्रसाद पवार, आदित्य बोचरे, संदीप पवार, योगेश पवार मुंबईत दाखल झाले. तर आझाद मैदानात भगवान पवार, प्रमोद पवार, ओम पवार, विजय पवार, आकाश पवार, अनिल पवार, जगन्नाथ पवार, मोहम्मद युसुफ, किशन पवार, संतोष पवार, किरण पवार, सोनू कदम यांनी मराठा आंदोलकांना चपाती ठेच्याचं वाटप केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.